या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.
करुणा शर्मांना 2 लाख पोटगी, कोर्टाच्या निर्णयावर धनंजय मुंडेकडून पहिली प्रतिक्रिया, म्हणाले लिव्ह इन रिलेशनशिप. धनंजय मुंडे यांच्या पत्नी असल्याचा दावा करणाऱ्या करुणा शर्मांनी वांद्रे न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर न्यायालयाकडून निर्णय देण्यात आला आहे. करुणा शर्मा यांनी दाखल केलेल्या कौटुंबिक हिंसाचार प्रकरणात न्यायालयाने 4 जानेवारी रोजी निकाल दिला. त्यानुसार धनंजय मुंडेंनी कौटुंबिक हिंसाचार केल्याचं कोर्टाकडून अंशतः मान्य करण्यात आलं असून करुणा शर्मा यांना 2 लाख रुपयांची पोटगी देण्यात यावी असे आदेश देण्यात आले आहेत. करुणा मुंडे पोटगीसाठी मात्र पात्र असून त्यांना महिन्याला 1,25,000 रुपये पोटगी द्यावी. याशिवाय मुलगी शिवानीला तिच्या लग्नापर्यंत महिन्याला 75,000 रुपये द्यावे असे आदेश न्यायालयाने दिले आहेत. न्यायालयाच्या निकालानंतर प्रतिक्रिया देताना करुणा शर्मांना रडू कोसळले. न्यायालयाचे मी खूप आभार मानते. आज सत्याचा विजय झाला आहे. लोकांना असं वाटतं की कोर्टात न्याय मिळत नाही, पण मला न्याय मिळाला आहे, असं करुणा शर्मा यांनी म्हटलं. आता न्यायालयाच्या आदेशावर धनंजय मुंडेंकडून बाजू मांडण्यात आली आहे. करुणा शर्मा यांनी दाखल केलेल्या घरगुती हिंसाचार प्रकरणी आज वांद्रे कोर्टाने निकाल दिला असून करुणा शर्मा यांना महिन्याला 2 लाख रुपयांची पोटगी देण्याचे आदेशात म्हटलं आहे. त्यामुळे घरगुती हिंसाचार प्रकरणात धनंजय मुंडेंना न्यायालयाने महत्त्वाचे निर्देश दिले. मात्र आत्ताचा आदेश केवळ अंतरिम पोटगी देण्यासंदर्भात आहे. अर्जदाराची आर्थिक गरज लक्षात घेऊन न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. धनंजय मुंडे घरगुती हिंसाचार प्रकरणी दोषी असल्याचं न्यायालयाने कुठेही म्हटलं नाही, अशी प्रतिक्रिया धनंजय मुंडेंच्या वकील सायली सावंत यांनी म्हटलं आहे. यामुळे धनंजय मुंडेंकडून या कोर्टाच्या निर्णयावर वकिलांमार्फत पहिलीच प्रतिक्रिया देण्यात आली. धनंजय मुंडे यांच्यावरील आरोपांच्या अनुषंगाने किंवा कौटुंबिक हिंसाचाराच्या अनुषंगाने कोणत्याही आरोपांवर काहीही निर्णय अद्याप दिलेला नसून याबाबत काही माध्यमांवर दाखवण्यात येत असलेले वार्तांकन निराधार आहेत. केवळ अर्जदारांच्या आर्थिक गरजांच्या आधारावर हे आदेश करण्यात आले आहे. धनंजय मुंडे यांनी स्वतः करुणा शर्मा आणि त्यांच्या मुलासोबत लिव्ह इन रिलेशनशिपची कबुली दिली होती, ज्याच्या आधारावरच न्यायालयाने हा आदेश दिला आहे, असे वकील सायली सावंत यांनी माध्यमांना दिलेल्या पत्रकार परिपत्रकात म्हटलं आहे. त्यामध्ये त्यांनी न्यायालयाच्या आदेशातील पॅराग्राफ 25चा दाखला दिला आहे. दरम्यान जानेवारी 1998मध्ये धनंजय मुंडेंसोबत माझं लग्न झालं असून मला एक मुलगा व एक मुलगी असल्याचा दावा करुणा शर्मांकडून याचिकेत करण्यात आला आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.